या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. धर्मांध महायुतीला मातीत गाडण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज, कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचं वक्तव्य. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महाविकास आघाडीनं कंबर कसली आहे. धर्मांध भाजप व त्यांच्या भांडवली घटक पक्षांच्या महायुतीला मातीत गाडण्यासाठी महाविकास आघाडी जंगजंग पछाडणार आहे, असं ठाम मत ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केलं. सत्ता पिपासू भाजपकडून निवडणुकीत प्रलोभनं, खोटी आमिष, खोटी आश्वासनं देऊन मतं मागितली जातील, तसेच सत्तेच्या दबावाखाली निवडणूक आयोग, प्रशासन व पोलीस प्रशासनाचा गैरवापर केला जातोय, असा गंभीर आरोप त्यांनी केला. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असून तो मुक्त, निर्भय आणि शांततामय वातावरणात पार पडणं आवश्यक आहे. जर प्रशासन व पोलीस यंत्रणा सत्तेच्या दबावाखाली वागत असतील तर त्याला खंबीरपणे टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सज्ज आहेत, असा इशारा त्यांनी दिला. गुरुवार दिनांक 1 जानेवारी रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात पक्षाचे जिल्हा सचिव मेजर कॉम्रेड युसुफ शेख यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात महाविकास आघाडीचे उमेदवार दत्तू अण्णा बंदपट्टे, गीता वासम, अरुणा आडम, ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, श्रीनिवास मेहत्रे, सुषमा सरवदे, अनिता आडम यांचा परिचय करून देण्यात आला. यावेळी सर्व उमेदवारांनी आपले मनोगत व्यक्त करत परिवर्तनाचा निर्धार व्यक्त केला. या मेळाव्याचं सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व व्यासपीठावर कॉम्रेड दत्ता चव्हाण, कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी, कामिनीताई आडम, मुरलीधर सुंचू, अशोक बल्ला, रंगप्पा रेड्डी, रंगप्पा मरेड्डी, कुरमय्या मेहत्रे, विक्रम कलबुर्गी, वीरेंद्र पद्मा, बालकृष्ण मल्याळ, बाबू कोकणे, लिंगबा सोलापुरी, अखिल शेख, मल्लेशम कारमपुरी आदी मान्यवर उपस्थित होते.
जे 102 उमेदवार आहेत त्या उमेदवाराला घेऊन महाविकास आघाडीची मोठी बैठक, प्रचंड मेळावा 4 तारखेला घेण्याबद्दल सूचना आहे. काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, सेनेचे त्यांचे राष्ट्रीय नेते, राज्यस्तरीय नेते येण्याची शक्यता आहे. म्हणून त्या मेळाव्याला किमान आपल्या वतीनं 1000 तरुण आपल्याला घेऊन जायचं हे लक्षात ठेवा. नंबर 1. नंबर 2, आपले उमेदवार आणि कार्यकर्ते घरातनं बाहेर पड.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.